Audio Jungle.
नमस्कार, LOKHIT LIVE NEWS चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या काही ताज्या घडामोडी. चातारी येथे स्नेह मेळावा व गुरुजनांचा ऋणनिर्देश सोहळा संपन्न. रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड तालुक्यातील चातारी येथील श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे इयत्ता दहावी व बारावी बॅच एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णवचे सर्व माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी यांचा स्नेह मेळावा व गुरुजनांचा ऋणनिर्देश सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी खचकड सर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून Bharti sir, Shyamsundar Rokade sir, Chincholkar sir, Bichchewar sir, Padwale sir, S D Kadam sir, Jagannath Kadam sir, Chavan sir, Bhaskar Rokade sir, मुख्याध्यापक खोकले सर, विश्वांबर वानखेडे सर व दिनकर थोरकर सर हे होते. प्रथमतः उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. जुन्या आठवणींना उजाळा देत विद्यार्थ्यांनी आपला परिचय देऊन सर्व माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. विठ्ठल कुंभलवाड यांच्या संकल्पनेतून सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांना अध्यक्ष यांच्या हस्ते चॉकलेट किटचे वाटप करण्यात आले. त्यानंतर शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक केले. या कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता मारुती रामराव माने, डॉ डॉक्टर जयकुमार माने, मारुती बेदरे, पत्रकार विजय कदम, विठ्ठल कुंभलवाड, बालाजी शामराव माने, दत्तराव माने, केरबा वाटोरे, शेख पीर मोहम्मद, परमानंद माने, शेख कयूम, शेख मुन्नाभाई, विठ्ठल माने यांनी विशेष प्रयत्न केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक मारुती माने यांनी केले.
LOKHIT LIVE NEWS चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. पाहूया, उमरखेड तालुक्यातील चातारी या ठिकाणी आहो आपण आणि आज हा एकतीस वर्षानंतर स्नेह मेळाव्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आपल्याला काय वाटते या कार्यक्रमानिमित्त, काय बोलावं असं वाटतं?
आणि एवढ्या वर्षानंतर एवढ्या सगळ्यांच्या भेटी झाल्या आहेत. एका कार्यक्रमामुळे आज कितीतरी जणांच्या भेटी झाल्या. खूप लहानपणापासूनच्या कितीतरी वर्षांच्या साठलेल्या आठवणी आठवणी निघाल्या. मुलांच्या सुद्धा, सरांनी सुद्धा त्यांच्या आठवणी सांगितल्या. कितीतरी चांगली गोष्ट आहे. या निमित्ताने खूप गोष्टी हे झालेल्या आहेत. आज सगळ्यांच्या भेटीमुळे आज.
इथून पुढे त्यांच्या ओळखी होतील. त्याच्यापुढे अजूनही गेट टुगेदरचे कार्यक्रम होतील. या एका कार्यक्रमामुळे हा पायंडा पडला पुढचा आणि दुसऱ्या बॅचला हे अजून चांगलं होईल त्यांच्यासाठी.
काय वाटतं?
खूपच सुंदर आणि आयोजक जे होते सर्व एवढे मित्रमंडळी होते, त्यांनी इतकी सुंदर व्यवस्था केली. खास करून मुलींची सगळी काळजी येण्याची जाण्याची आणि कार्यक्रम इतका सुंदर झाला. जुन्या आठवणीला इतका सुंदर उजाळा मिळाला. सगळ्या आठवणी, इवन गोळ्या, चॉकलेट काय खात होतो, इथून सगळ्या गोष्टीला उजाळा मिळाला. Thank you Vitthal. आणि इतकं मन भरून आलं तर शब्दात मांडणं फारच कठीण आहे, पण खूपच छान, खूपच सगळ्या सगळ्या आयोजक मंडळाचे आहे.
सर्वच आयोजक मंडळाचे आभार.
एक मारुती आयोजक केलं की आपण एकतीस वर्षानंतर हा कार्यक्रम ठेवण्यात आला, या कार्यक्रमाबद्दल आपण काय सांगा?
खूपच खूपच छान वाटते आणि हा तुम्ही जे कार्यक्रम केला ना गेट टुगेदरचा, यामुळं आम्ही सगळ्या मै मित्रमैत्रिणी एकत्र आलो आणि एवढ्या वर्षांनी आमची सगळ्यांची भेट झाली. याबद्दल मी काय व्यक्त करू असं काही हे नाही वाटायला लागलं. असं मनातून एकदम भरभरून मन आलं आणि खूप छान वाटायला लागलं.
मला तर असं वाटतं की नेहमी असेच कार्यक्रम व्हा, आजचा दिवस लवकर संपूच नाही. असा सगळ्याशी गप्पा गोष्टी, सगळ्यांना पुन्हा पुन्हा भेटू, सगळ्या मागच्या जुन्या आठवणी काढू, सगळं विचारून विचारून परेशान करा.
तुमच्या आनंदामध्ये जीत आहे ना. आनंद वाटला. हा, त्याच्या आनंदामध्ये आपण यशस्वी झालो.
वेळेची वाट पाहून खूप खूप आभार. आणि मारुतीला विशेष आभार, पूर्ण सगळ्या ग्रुपला, मित्रांच्या सगळ्या ग्रुपला की त्यांनी एवढा कार्यक्रम ठेवला.
दोन्ही मारुती दोन्ही मारुतीने तो पहाड उचलला, पहाड.
मारुती बेदरे जयकुमार, मारुती बेदरे जयकुमार सगळे.
आणि ज- जयकुमारनी त्याला सलाईन लावलं.
नाही रे, ते दुसऱ्याला द्यायला इथंच गावात जाणून घेऊया जो आजच्या कार्यक्रमाचं त्यांनी आयोजन केलं होतं सर्व मित्रांना सोबत घेऊन, त्यांच्याबद्दल त्यांच्याकडून जाणून घेऊया काही प्रतिक्रिया.
बऱ्याच दिवसापासून मनामध्ये एक अपेक्षा होती की या गेट टुगेदरच्या माध्यमातून सर्व मित्र मैत्रिणींना बोलवावं. जवळपास एक महिना मला या तयारीसाठी लागला. सर्वांचे फोन कॉन्टॅक्ट घ्यावं लागले, सर्वांना फोनवर यांचं नियोजन सांगण्यात आलं आणि सर्वांनी या ठिकाणी भरभर भरभरून या कार्यक्रमाला प्रतिसाद दिला. सर्व मैत्रिणी, मित्र, आमचे वर्ग शिक्षक, शाळेचे सेवेकरी बंधू सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून अतिशय योग्य असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केला. त्याबद्दल मी सर्वांचे आमच्या चातारीवासियाकडून तसेच शाळेकडून मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. त्यांचे या ठिकाणी मी शतशः आभार मानतो की असा दरवर्षी कार्यक्रम व्हावा आणि सर्वांनी असंच मित्र या नात्याने सर्वांनी या ठिकाणी येऊन कार्यक्रमात वेळोवेळी सहकार्य करावे. त्यासाठी मी सर्वांचे या ठिकाणी पुन्हा एकदा आभार मानतो आणि मी लोकहित चॅनलचे संपादक विजय कदम यांना सुद्धा आमच्या या कार्यक्रमाचं त्यांनी सर्व नियोजन त्यांच्या लाईव्ह चॅनलकडे दर्शविले आहे, त्यांच्याबद्दल मी त्यांचं सुद्धा या ठिकाणी धन्यवाद करतो.
दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.